आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
नमस्कार, मी संतोष शिंदे आणि आपण आज आहोत परांडा पंचायत समिती कार्यालयामध्ये आहोत. या ठिकाणी लिपिक सवर्गीय कर्मचाऱ्याच्या वतीने कामबंद आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी कर्मचारी या ठिकाणी आंदोलनाला ठाम आहेत, या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यांचं असहकार बेमुदत कामबंद आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, नेमकं हे आंदोलन कशा संदर्भात आहे आणि आपण कधीपासून या ठिकाणी या आंदोलनाला सुरुवात केली आहे.
मी अप्पाराव महानवर, पंचायत समिती परांडा. दिनांक 16 तारखेपासून आता हे आंदोलन राज्यभर चालू आहे. जय महाराष्ट्र शासकीय व निमशासकीय अधिकारी कर्मचारी महासंघ यांच्याकडून राज्यव्यापी आंदोलन आहे आणि यामध्ये जिल्हा परिषद किंवा राज्य शासनाचे विविध विभाग याच्यामध्ये जे लिपिक संवर्गीय आहेत ते राज्य शासनाच्या जवळपास 426 विभागामध्ये लिपिकाचं पद आहे आणि गेल्या चौथ्या आयोगामध्ये लिपिक, ग्रामसेवक आणि तलाठी, प्राथमिक शिक्षक हे एकाच वेतन श्रेणीमध्ये होते. पाचव्या आयोगामध्ये, सहाव्या आयोगाने टप्प्याटप्प्यानं लिपिकाला कमी वेतन देण्यात आलं आणि इतर संवर्गाचे वेतन वाढविण्यात आले. सातव्या वेतन आयोगामध्ये तर खूपच त्याच्यामध्ये मूळ वेतनातच लिपिक आणि इतर संवर्गाच्या 10,000चा डिफरन्स आहे. पण त्याच्यामुळे या संघटनेनं वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केला. पाठीमागे शासनाने खुल्लर समिती देखील नेमली, परंतु त्या खुल्लर समितीनं मंत्रालयामध्ये आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एरियामध्ये जे लिपिक काम करतात त्यांना विशेष 5,000 रुपये वेतन वाढविण्याचं काम केलं, परंतु ग्रामीण भागामध्ये जे लिपिक आहेत त्यांच्यासाठी कुठलीही वेतनात सुधारणा केली नाही. आम्ही अनेक वेळा सुधारणा करण्याची मागणी केली खुल्लर समितीनंतर सुद्धा, परंतु शासनानं अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. आज लिपिकाचं पद फार इंग्रज काळाच्या प्राचीन ब्रिटिशांचे जे प्रशासनाची रचना आहे, पद्धती, त्याच्यामध्ये लिपिकाला प्रशासनाचा कणा म्हणून संबोधलं जाते. आज देखील शासनानं लिपिक व टंकलेखन हे पद MPSC कडून भरण्याचा निर्णय घेतला. त्याची शैक्षणिक अर्हता हे BA ठेवली आणि त्याची व्यावसायिक अर्हता GCC TBC एक 18 महिन्याचा टंकलेखन कोर्स आहे, कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स आहे. एवढी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता शासनाने धारण करून सुद्धा त्यांना वेतन श्रेणी S6 इतकी तुटपुंजी वेतन श्रेणी दिली जाते आणि भरती मात्र MPSC कडून केली जाते. इतर संवर्गाला मोठ्या प्रमाणात वेतन दिलं जाते आणि राज्य शासनाकडून लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांवर जाणीवपूर्वक हे अन्याय केला जात आहे. त्याच्यामुळे हे राज्यव्यापी आंदोलन आम्ही गेल्या 16 फेब्रुवारीपासून चालू केलेलं आहे. आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही हे काम बंद आंदोलन जोपर्यंत शासन ह्या संदर्भातला निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही हे चालू ठेवणार आहे.
आता आपल्या गावात आंदोलनामध्ये किती कर्मचारी?
सध्या आम्ही या जिल्हा परिषद मधील या परांडा तालुक्यामधले जे काही सब डिव्हिजन आहेत 4-5, त्याच्यास मिळून सगळे कर्मचारी एक 22-23 कर्मचारी आम्ही सामील झालेलो आहोत.
जवळजवळ काय तुमचा अजेंडा आहे का एवढ्या एवढ्या दिवसापर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होणार?
हो, आता हे बेमुदत आहे, हा
असहकार
बस
असहकार आहे आणि त्याच्यानंतर 23 तारखेपासून तर आम्ही संपावरच जाणार आहे.
23 पर्यंत
पूर्णपणे 23 तारखेपासून काम बंद आहे.
हो, प्रशासनिक आम्ही आता सध्या कार्यालयात येऊन सही करतोय आम्ही आणि या ठिकाणी धरणे धरल्या टाईप आम्ही बसून राहतोय.
आता जे काम चालू आहे ते कशा पद्धतीने चालू आहे?
किंवा कार्यालयात बसून राहणे, काम न करणे.
आता सध्या कार्यालय चालू आहे, तुम्ही सहाय्य करून थांबताय, फक्त काम बंद आहे.
हो, काम बंद आहे.
23 तारखेपासून शासनाने जर दखल नाही घेतली,
हा, ते काय ते आणि त्याच्यामध्येच असहकार आणि काम बंद आंदोलन असं.
त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही फक्त ऑफिसला येऊन थांबतोय, परंतु 23 तारखेपर्यंत जर शासनाने आमच्या मागण्याची दखल नाही घेतली तर पूर्णपणे काम बंद आंदोलन या ठिकाणी हे कर्मचारी सुरू करणार आहेत. त्यामुळे देखील ग्रामीण भागातले लोक असतील, कोणी असे पंचायत समितीमध्ये काम असतात, त्यांना देखील मोठा फटका बसणार आहे. त्यांचे फुकट हेलपाटे देखील या ठिकाणी होऊ शकतात. त्यामुळे शासनाने यांच्या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असे सर्वसामान्यांच्या देखील या ठिकाणी मागण्या आहेत. तर आपण या महिला कर्मचाऱ्यांशी सुद्धा संपर्क साधणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने आणि कधीपर्यंत हे संप राहणार आहे?
आमचं जोपर्यंत मागण्या सर्व पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा संप चालूच राहणार आहे. आता सध्या आम्ही कार्यालयात सह्या करून थांबतोय कार्यालयासमोर मुख्य प्रवेशद्वाराजवळ.
आणि 23 तारखे
म्हणजे काम बंद आहे पण कार्यालयासमोर थांबतोय आम्ही. पण 23 तारखेपासून आमची लेखणी बंद आंदोलन पूर्णपणे चालू राहणार आहे.
आपण पाहू शकता यांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. 23 तारखेच्या नंतर जर 23 पर्यंत जर कुठला निर्णय नाही घेण्यात आला तर हे आंदोलन आणखी चेगाळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आता या कर्मचाऱ्याकडून व्यक्त केली जात आहे. आपल्यासोबत आहेत एक आता ग्रामीण भागातलेच ग्रामस्थ आहेत, त्यांचे कामं या ग्रामपंचायतमध्ये घरकुला संदर्भात आहेत आणि ते आंदोलनाचा त्यांना फटका बसल्याचं ते सांगत आहेत. नेमकं काय झालं, कधीपासून येतं आता?
2-4 दिवस झाले इथे येतोय. ते लिपिक वर्गाचं काम बंद आंदोलन असल्यामुळे ग्रामीण भागातील सर्व लोकांना याचा फटका बसला.
तुमचं काय नेमकं काम होतं आणि
आमच्या घरकुलाची बिल अडकलेली आहे ती.
किती दिवसापासून इथे येत आहे
4-5 दिवस झाले इथे येतोय.
आणि आंदोलनामुळे तुमचं काम अडकलंय,
आंदोलनामुळे काम अडकले.
शासनाने याची
शासनाने यांची लवकर दखल घेऊन यांना काय
म्हणजे तुमचे
मागणी मान्य
मागण्या ज्या यांच्या ज्या काय मागण्या आहेत त्यांनी शासनाने लवकर मान्य कराव्या की
काम सुरळीत सुरू होतील असं तुम्हाला म्हणायचं.
त्यानुसार आमची
त्यानुसार ग्रामीण भागातील लोकांची अडचण होणार नाही का.
कामं.
काय नाव तुमचं?
श्रीराम पाटील.
नेमकं काय तुमची अडचण काय नेमकी?
आम्ही पंचायत समितीला आलतो. त्या ठिकाणी कर्मचाऱ्याचं आंदोलन आहे आणि घरकुलाच्या अडचणी आहेत, विहिरींच्या अडचणी आहेत.
हां.
त्या संदर्भात आम्ही इथं पंचायत समितीला भेटण्यासाठी आलो होतो. त्या ठिकाणी यांचा संप असल्यामुळे सगळंच कामकाज ठप्प आहे, कुठलंच कामकाज काय चालू नाही. त्यामुळे आमची उगाच निराशा होती आणि दिवस वाया जातो, आम्हाला उगाच येऊन थांबावं लागतं इथं पंचायत समितीला.
कुठून आला तुम्ही?
मी जामगाव, तालुका परांडा.
किती किलोमीटर गाव आहे तुमचं?
इथून 5 किलोमीटर आहे.
बरं, किती दिवसापासून या ठिकाणी हेलपाटी मारताय?
मी 2 दिवस झाले हेलपाटे घालतोय. 2 दिवसापासून ही संप चालू आहे म्हणून सांगितलं. आज तरी मिटल म्हणले, पण आज पण भेटलेलं नाही. भेटेल आज.
म्हणजे तुमचं सगळं कामधंदा सोडून तुम्ही या ठिकाणी येता, पण फुकट हेलपाटा होतो तुम्हाला, कुठलंही काम न होता तुम्हाला परत जावं लागतंय.
हो, सगळं कामधंदा सोडून. हा, इनाकर इनाकर हेलपाटा जातो. कुठले काम न होता आम्हाला वापस जावं लागतं.
काय अपेक्षा?
अपेक्षा आहे शासनाने यांचा लवकरात लवकर संपर्क मिटवावं आणि जेणेकरून जनतेची कामं सुरळीत होतील, चालू होतील, व्यवस्थित होतील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.